Metro waste handling private limited या ठेकेदाराकडे कार्यरत असलेल्या सुमारे पंचावन्न कामगारांना कामावरून कमी करण्याच्या बेकायदेशीर कारवाईच्या निषेधार्थ कामगारांनी ठाणे महानगरपालिकेच्या कार्यालयासमोर धरणे आंदोलन केले. यामध्ये जानेवारी दोन हजार वीस पासून वार्षिक रजेचा पगार न देणे, फायलेरिया विभागातील कामगारांना दोन महिन्यांपासून पगार न देणे याबद्दल वारंवार पत्रव्यवहार पाठपुरावा करून सुद्धा न्याय मिळत नसल्यामुळे नाईलाजास्तव आज श्रमजीवी कामगार रयत संघटनेच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी निषेध आंदोलन छेडण्यात आले. कामगारांच्या व नागरिकांच्या आरोग्याशी खेळ मांडणाऱ्या नियमबाह्य ठेकेदार Metro Waste Handling Private Limited आणि अरेरावी करणारे बालाजी ट्रान्सपोर्ट या दोन्ही ठेकेदारांना काळ्या यादीत टाकावे आणि त्यांची पाठराखण करणाऱ्या अधिकाऱ्यांवरती योग्य ती कारवाई करावी यासाठी हे आंदोलन छेडण्यात आले. त्याचबरोबर जोपर्यंत मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत महानगरपालिकेच्या मुख्यालयाबाहेर असेच ठिय्या आंदोलन करण्याचा इशारा त्यांनी दिला आहे. वेळ पडली तर कुटुंबियांना देखील या आंदोलनामध्ये सहभागी करू असा देखील इशारा त्यांनी दिला आहे.
वागळे स्टेटला सीपी मेट्रो वेस्ट हँडलिंग कंपनीला महापालिकेने गेले दहा महिने अ, ठाणेकडे ठाणे महापालिकेकडे डम्पिंग ग्राउंड अवेलेबल नसल्यामुळे त्यांच्या गाड्या चालत नाही म्हणून कामगारांना त्यांनी दिलेली आहे. ते कचरा कचऱ्याचा तिथे हिमालय तिकडच्या ठेकेदार डंपर लावून बाहेर ड्रायव्हरांना बोलून काम आणि आपले जे दहा काम करते कर्मचारी त्यांना त्यांनी नोटीस दिलेली आहे आणि त्यांना कामावरून काढलेलं आहे. या संदर्भात आम्ही गेल्या लास्ट टाइम पण आम्ही तुम्ही ओपन आंदोलन केलं होतं, आम्हाला दिला शब्द दिला होता आयुक्त साहेबांनी अ, साहेबांनी काढू. जवळजवळ त्या गोष्टी दिवस होऊन गेले. काय झाली पण त्या मीटिंग मध्ये कामगारांच्या बाजूने असं कोणच नाहीये. ठेकेदारच्या बाजूने सगळं मॅक्सिमम लॉस काय केलं, लॉस काही त्याला प्रॉफिटच होतो. त्यांनी जो सब ठेकेदार ठेवलेला आहे त्याला कमी कमी रेटमध्ये तो आणि तो महापालिकेकडून ऑलरेडी जास्त जास्त रेट घेतोय, त्याच्यामुळे त्याला काढून काही निघणार नाहीये. तरी तो वाढ की मला लॉस म्हणून मी काम कामावरून आणि आणि त्यांनी जूनचा पगार आणि मे आज दोन चालू असलेले कामगारांनाच पगार नाहीये.
मी सीपी तलाव वागळे ग्राउंड मध्ये सफाई कामावर बारा वर्ष आहे. त्यावेळेस हँडलिंग प्रायव्हेट लिमिटेड ही कंपनी आली. जेव्हापासून आली तेव्हापासून आमच्यावर अत्याचार, छळवणूक आणि मानसिक त्रास देण्यास चालू केलेला आहे. आज सध्याच्या घडीला दोन महिने झालं पगार दिलेला नाहीये. त्यानंतर वार्षिक रजेचा पगार आहे दोन वर्षाचा दिले आणि पंधरांना त्यांनी घरी बसवलेला आहे, नोटीस दिलेली आहे. महानगरपालिकेला सतत हे बघा, हे निवेदन दिलं होतं की छळवणूक होत आहे आणि त्यानुसार अधिकाऱ्याकडे येऊन महावार पाठपुरावा केला. दिवशी आम्हाला नोटीस दिली, त्या दिवसानंतर सतत आम्ही महानगरपालिकेमध्ये येत आहोत आणि अधिकाऱ्याकडे सुद्धा पाठपुरावा करत आहे, पण आम्हाला कुठल्याही अधिकाऱ्यांनी प्रतिसाद दिलेला नाहीये. त्यामुळे आम्हाला हे आंदोलनाचं पाऊल उचलावं लागतंय. कारण आमचे जे पंचावन्न कामगार आहेत भर पावसामध्ये आज घरी बसलेले आहेत, त्यांच्या मुलाबाळाला शिक्षणासाठी आज शाळेची फी भरायला पैसे नाहीयेत.
हा महत्वाचा आहे. आणि ही मेट्रो कंपनी आमचा इतका छळवणूक करते, मानसिक आणि आर्थिक आर्थिक बाबतीमध्ये पूर्णपणे आम्हाला खचून यांनी असा प्लॅनिंग केलेला आहे. एक लेटर बनवलंय, चेक बनवलेत अं, पगार आणि लेवीचा, आणि त्यांनी स्वइच्छेनं राजीनामा द्यावा, त्याच्यावर सही करा तरच तुम्हाला चेक देतो, असा आम्हाला धमकी वजा काही कामगारांना सांगण्यात आलेला आहे. आणि हे मेट्रो कंपनीची धमकावण्याची जी भाषा आहे त्या अधिकाऱ्यांना सुद्धा आम्ही सांगितलंय, वारंवार त्यांच्याकडे सुद्धा कारवाई करत असो, हे बोलत असतो, तरी पण अधिकारी सुद्धा महापालिकेच्या कुठल्याही परिस्थितीमध्ये ऐकायला तयार नाहीत.